जायंट्स वेलफेअर फाउंडेशन या आंतरराष्ट्रीय सेवाभावी संघटनेच्या Kolhapur शाखेला पंचवीस एप्रिल रोजी पन्नास वर्ष होत आहेत. या निमित्तानं पंचवीस एप्रिलला सकाळी नऊ वाजता बिंदू चौकातून समाज प्रबोधन रॅलीचं आयोजन केलंय. तर सायंकाळी कळंबा पॉवर ग्रीड जवळील लॉनवर रवींद्र ओबेरॉय आणि अरुण नरके यांचा विशेष गौरव होणार असल्याचं विलास पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
जायंट्स ग्रुप ही आंतरराष्ट्रीय पातळीवर सेवाभावी संघटना आहे. एकोणीसशे बहात्तर साली मुंबईमध्ये जायंट्सच्या शाखेची स्थापना झाली. त्यानंतर Kolhapur आत एकोणीसशे पंच्याहत्तर साली रवींद्र ओबेरॉय आणि अरुण नरके यांच्या पुढाकारातून जायंट्सचं काम सुरू झालं. जायंट्स ग्रुप ऑफ Kolhapur या संस्थेनं आजवर अनेक सामाजिक उपक्रम यशस्वी केलेत. पंचवीस लाखांपेक्षा अधिक रकमेचं शैक्षणिक साहित्य वितरित करून गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना उभारी देण्याचा प्रयत्न केलाय. तर शेंडा पार्कात वृक्षारोपण, जाणीव संस्थेतील एच आय व्ही बाधितांना अर्थसहाय्य करण्याचं काम केलंय. Kolhapur आतील जायंट्सच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त पंचवीस एप्रिलला सकाळी नऊ वाजता बिंदू चौकातून समाज प्रबोधन रॅली निघणार आहे. तर सायंकाळी कळंबा इथल्या लॉनवर रवींद्र ओबेरॉय आणि अरुण नरके यांचा विशेष सत्कार केला जाईल. त्याला शिवाजी विद्यापीठाचे निवृत्त परीक्षा नियंत्रक डॉक्टर बी एम हिरडेकर आणि जायंट्सच्या प्रशांत माळी यांची उपस्थिती असणार आहे. अध्यक्ष विलास पाटील यांनी पत्रकार परिषदेत याबद्दलची माहिती दिली.